आपण दसरा का साजरा करतो? प्रभू रामचंद्रांनी अहंकारी रावणाचा वध केला तो दिवस म्हणजे दसऱ्याचा. आदिमाया आदिशक्तीनं महिषासुराचा वध केला तो दिवस म्हणजे दसऱ्याचा. म्हणजे सत्यानं सत्याचा पराभव केला म्हणून आपण विजयादशमीचा सण साजरा करतो. या दिवशी आपण आपट्याची पानं एकमेकांना देतो. संध्याकाळी सोनं लुटण्याचा कार्यक्रम होतो. अनेक मंदिरांसमोर वेताळच्या मैदानात सोनं लुटण्याचा कार्यक्रम केला जातो. म्हणजेच या आपट्याच्या पानाला सोनं का म्हणलं जातं याची एक सुंदर रहस्यमय कथा आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपल्या घरातल्या मुलाबाळांना हा प्रश्न तयार होतो की या आपट्याच्या पानाला सोनं का म्हणलं जातं. याचं उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मिळणार आहे बघा. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी स्वप्नील एखंडे, तुम्ही पाहताय स्वप्नील एखंडे चॅनल. तर बांधवांनो, आपल्याला सांगितलं जातं प्रभू रामचंद्रांनी वनवासात असताना आपट्याच्या झाडाखाली आपले शस्त्र ठेवले होते. बघा, धनुष्यबाण आणि आपली हत्यारं ठेवली होती, म्हणून आपण आपट्याच्या पानाला विशेष महत्त्व देतो आणि आजही आपली हत्यारं पुजतो. शेतकरी आपली हत्यारं पुजतो, कंपनीतले मशिनरीही पूजल्या जातात. प्रत्येक कारागीर आपले शस्त्र पूजत असतो, आपले शस्त्र पूजले जातात. परंतु सोनं का लुटलं जातं याची सुंदर कथा आज आपण बघणार आहोत. हजारो वर्षाचा काळ गेला. फार वर्षापूर्वी एक महान ऋषी होते बघा. सर्व विद्या त्यांना येत होत्या बघा. त्यामुळं अनेक विद्या शिकण्यासाठी अनेक शिष्य त्यांच्याकडे यायचे. आत्ताच्या सारखी त्या काळामध्ये फी नव्हती. फक्त शिकून झाल्यानंतर गुरुला गुरुदक्षिणा द्यावी लागायची बघा. या वरदंत ऋषींकडं एक शिष्य होता. या शिष्याच्या सगळ्या विद्या शिकून झाल्या. मग गुरूंनी त्याला सांगितलं, तू घरी जा बाबा. घरी निघायच्या अगोदर त्यानं आपल्या गुरूंना विचारलं की गुरुदेव, तुम्हाला गुरुदक्षिणा म्हणून काय देऊ? मागाल ती गुरुदक्षिणा देईल. तर वरदंत ऋषींनी आपल्या शिष्याची परीक्षा घेण्याचं ठरवलं. वरदंत ऋषींनी शिष्याकडं चौदा कोटी सुवर्णमुद्रा दे. तर चौदा कोटीच सुवर्णमुद्रा का? तर ऋषींनी त्याला चौदा कोटी विद्या शिकवल्या होत्या. चौदा कोटी सुवर्णमुद्रा ऐकून कौस्त विचारात पडला. बघा, आपण तर गुरूंना शब्द दिलाय, चौदा कोटी सुवर्णमुद्रा आणायच्या तरी कुठून? त्यावेळी तो तिथून निघून गेला. त्यावेळी तो त्या राज्याच्या राजाकडे गेला. रघुराज नावाचा राजा होता बघा. राजा दयाळू आणि खूप दानवीर होता. तर तो राजाकडे गेला आणि राजाला सांगितलं, महाराज, मला चौदा कोटी सुवर्ण मुद्रा पाहिजे. त्यावेळी राजानं फार मोठा यज्ञ केला होता.
विश्वजित नावाचा यज्ञ. त्यामुळं राजाकडं सुवर्ण मुद्रा नव्हत्या. त्यांचा खजिना पूर्णपणे रिक्त झाला होता. पण तो राजा फार दयाळू आणि शूरवीर होता. त्यानं कौस्ताला सांगितलं, तू मला काही वेळ दे, मी तुला चौदा कोटी सुवर्ण मुद्रा नक्की देतो, फक्त मला काही टाइम दे. आणि आता रघुराजानं ठरवलं की आपण इंद्रावर स्वारी करायची. बघा, इंद्राला माहीत होतं की रघुराजा फार महान आणि पराक्रमी आहे, हा आपल्याला युद्धामध्ये जरूर हरवेल. इंद्रानं कुबेराला बोलावून घेतलं आणि सगळी हकीकत सांगितली. इंद्रानं या आपटाच्या पानांना सोन्याच्या मुद्रा बनवल्या आणि या सोन्याच्या मुद्रा बनवून ह्या रघुराजाच्या वाड्यामध्ये या सोन्याच्या मुद्रांचा पाऊस पाडला. त्यामुळं हा रघुराजा इंद्रावरती स्वारी करायला आला नाही. सोन्याचा पाऊस पडल्यानंतर राजानं कौस्ताला बोलावून घेतलं आणि लागल तेवढ्या सोन्याच्या मुद्रा घेऊन जाण्यास सांगितलं. कौस्तानं त्या सगळ्या मुद्रा गोळा केल्या आणि आपल्या गुरूंना नेऊन दिल्या. पण वरदंत ऋषींनी फक्त चौदा कोटी मुद्रा घेतल्या, बाकीच्या तू परत घेऊन जा असं सांगितलं. त्यावेळी कौस्तानं त्या उरलेल्या मुद्रा परत राजाला द्यायला आणल्या. पण राजा फार दानी होता, त्यांनी त्या घेतल्या नाही. रघुराजांनी सांगितलं, मी एकदा केलेलं दान परत माघारी घेत नाही. राजा बोलला, बाबा, केलेलं दान मी परत मागं घेत नाही, तू परत घेऊन जा. त्यावेळी कौस्तानं त्या मुद्रा आपट्याच्या झाडाखाली ठेवल्या आणि जनतेला सांगितलं की मुद्रा घेऊन जा, त्या लुटा. मग जनता तिथे आली. ह्या मुद्रा लुटण्याच्या आधी
या झाडाची विधिवत पूजा केली.
त्या ठिकाणी या सुवर्ण मुद्रा लुटल्या लोकांनी. म्हणून मित्रांनो, ही परंपरा सोनं लुटण्याची, आपट्याच्या पानांना सोनं लुटण्याची ही परंपरा चालू राहिली आणि अशीच चालू राहणार बघा, यात बाकी शंका नाही. तर बांधवांनो, अशी ही कथा आहे बघा. तर प्रभू रामचंद्रांनी हत्यारं ठेवली हे सुद्धा बरोबर आहे, परंतु सोनं का लुटलं जातं? तर सोनं लुटण्याची ही सुंदर कथा आहे. आपल्याला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.